श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ हा कार्तिक पौर्णिमेवरती पूर्णतः आधारित असणार आहे. या दिवसाचं महत्त्व, या दिवसाची माहिती आणि या दिवसामध्ये आपल्याला आपण काय केल्याने आपल्याला काय पुण्य मिळतं हे सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत ऐका, कारण खूप माध्यमातून, खूप पुराणांमधून, वेगवेगळ्या पुराणांमधून जमा करून मी आजचा हा व्हिडिओ माहिती गोळा केलेली आहे आणि आजचा व्हिडिओ बनवते आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल अशी आशा आहे. आपल्यापैकी सर्वांनाच माहिती आहे की चतुर्मासामध्ये भगवान विष्णू निद्रावस्थेमध्ये असतात आणि देवउठणे एकादशीला आपण भगवान विष्णूंना झोपेतून जागे करतो आणि द्वादशीपर्यंत भगवान विष्णू चांगल्या पद्धतीने जागे होतात असं मान्यता आहे. आणि झोपण्याआधी भगवान विष्णू धरतीचा सगळा भार भगवान शंकरांच्यावरती सोडून जातात, म्हणजे सगळा भार तुम्ही सांभाळा असं सांगून ते योगनिद्रेमध्ये जातात. शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की द्वादशीला देव जागे होतात, त्रयोदशीला ते देवतांना भेटायला जातात आणि चतुर्दशीला देवता त्यांची पूजा करतात. याच दिवशी विष्णुदेवांनी शंकराची शिवसहस्त्रनामाने पूजा केलेली आहे, जे आपल्याला माहिती आहे. याच दिवशी चतुर्थीच्या दिवशी याच दिवसाला चतुर्थीला म्हणून या दिवसाला चतुर्थी असं बोललं जातं आणि या दिवसाला वैकुंठ चतुर्थी असंही नाव आहे. तर वैकुंठ चतुर्थी असं म्हणतात कारण विष्णुदेव वैकुंठामध्ये राहतात म्हणून त्यांना वैकुंठेश असं सुद्धा नाव आहे. म्हणूनच याला वैकुंठ चतुर्दशी असं सुद्धा म्हटलं जातं. भगवान विष्णूंच्याद्वारे जेव्हा शिवसहस्त्रनाम करून बोलून पूजा केली गेली शंकरांची, तेव्हा विष्णुदेव आणि शिवशंकरांचे भेट झाली आणि ही भेट कार्तिक पौर्णिमेलाच झालेली आहे. म्हणूनच एक ह्या दिवसाचा खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणूनच शंकर भगवान असं सांगतात की या दिवशी जो कोणी दान करेल, या दिवशी जो कोणी मंत्र जाप करेल, या दिवशी जो कोणी दान करेल, कोणत्याही वस्तूचं दान करेल, या दिवशी जो कोणी चांगले आपले जी आपली काही इच्छा आहे ती बोलेल किंवा आपले विचार चांगले ठेवेल, आपले आचार चांगले ठेवेल, या दिवशी जो कोणी काही पुण्य करेल त्याचं पुण्य अक्षय टिकणारं असणार आहे. म्हणजे जे मृत्यूसुद्धा ते पुण्य कमी नाही करू शकणार, असं या दिवसाचं महत्त्व आहे. म्हणूनच या दिवशी जेवढं जमेल तेवढं प्रत्येकाने आपापल्या परिस्थितीनुसार दान पुण्य नक्की करा, कारण छोटे मोठे पुण्य जे असतात ते छोटे मोठे पाप केल्याने ते निघून जातात, ते काही टिकत नाही. त्यामुळे आजचा दिवस असा आहे, खूप ऊर्जावान आहे. या दिवशी तुम्ही नक्की काही ना काही आपल्या परिस्थितीनुसार दान पुण्य करा. हवनसुद्धा तुम्ही करू शकता. खूप देवाचा नामजप करा, जेवढं जमेल तेवढं देवाचा नामजप करा. तुम्ही घरच्या घरी हवनसुद्धा करू शकता. या सगळ्याचं आजच्या दिवसाचं जे तुम्ही कराल त्याचं पुण्य तुम्हाला अखंड पुण्य राहणार आहे, म्हणून हे नक्की करा. शंकर भगवान विष्णू भगवानांना म्हणाले की आता तुम्ही आला आहात तर तुमचं हे जे भार आहे, तुमचं हे जे कार्य आहे ते तुम्हीच करा, मी तुमच्यावर हे कार्य सोपवतो. तुम्ही या जगाचे पालन करा आणि त्यासोबतच हे जे दुष्ट लोक, दुष्ट दैत्य आहेत, खूप घमंडी आहेत आणि खूप शक्तिशाली आहेत, अशा दैत्यांचं सुद्धा तुम्ही हरण करा. त्यावरती भगवान विष्णू शंकर भगवानांना म्हणाले की मी तर त्रिलोक्याचा पालन करेन, त्रिलोक्याचं रक्षण करेन, पण हे जे दैत्य आहेत, हे जे खूप गर्विष्ठ राक्षस आहेत, त्यांना मी कसं मारू? त्यावरती भगवान शिवशंकर विष्णुदेवांना म्हणाले की चिंता करू नका, आपण त्याचंसुद्धा समाधान काहीतरी काढू. असं बोलून शिवशंकरांनी एक चक्र बाहेर काढलं, सुदर्शन चक्र. हे चक्र मी तुम्हाला प्रदान करतो, जेणेकरून या चक्राने तुम्ही जे गर्विष्ठ आहेत, जे घमंडी आहेत, जे खूप बलवान राक्षस आहेत, दैत्य आहेत, त्यांचा तुम्ही संहार करा. हे सांगते आहे मी कारण आपल्यालासुद्धा ह्या दिवसाची काय महती आहे ते हे माहीत असायला हवं. त्यासोबतच आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमा, या दिवसाला त्रिपुरारी पौर्णिमा असं का म्हणतात त्याचीसुद्धा एक छोटीशी कथा आहे, तीसुद्धा आपण ऐकूया आता. त्रिपुरासूर नावाचा एक राक्षस होता. त्रिपुरासूर म्हटलं की एकच राक्षस असं आपल्याला वाटतं, तर तसं नाही आहे. त्रिपुरासूर म्हणजे हे तिघंजणं भाऊ होते आणि या तीन भावांनी ब्रह्मदेवांची खूप साधना करून, खूप पूजा करून त्यांच्याकडून एक वर मागून घेतला होता. आणि तो वर म्हणजे की ह्या तिघांनी आपले आपले राज्य निर्माण केले होते, म्हणजे आपले नगरं निर्माण केली होती. एकाने चांदीचं नगर तयार केलं होतं, एकाने सोन्याचं नगर तयार केलं होतं, तर एकाने लोखंडाचं. आणि हे जे पुरे होते, त्यांचे जे पुऱ्या होत्या ते पुऱ्या आकाशात उडणाऱ्या होत्या, म्हणजे त्यांची नगरं ही होती ती आकाशामध्ये उडणारी होती. आणि हे फक्त 1000 वर्षानंतर एकदा, 1000 वर्षानंतर एकदा कधीतरी अभिजित नक्षत्रामध्ये एका रेषेमध्ये यायचे. तर त्यांनी असा वर मागून घेतला होता ब्रह्मदेवाकडून की जेव्हा आमचे हे जे राज्य आहे, जे पुरे आहेत त्या एका लाईनमध्ये येतील, एका सरळ रेषेमध्ये येतील, त्यावेळेस जर एखाद्याने आम्हाला मारलं, त्या नगरांना भेदून टाकलं, तरच तोच व्यक्ती आमचा मृत्यू करू शकेल किंवा तोच आम्हाला मारू शकेल. तर या दिवशी भगवान शंकरांनी या तिघांचं जे ते पुरे आहे ते छेदून त्या तिघांचा अंत केला. म्हणूनच याच तो अंत केला तो याच दिवशी आणि म्हणूनच शिवशंकरांना त्रिपुरांतक असं सुद्धा नाव आहे. आणि त्रिपुरारी पौर्णिमा या म्हणून ही आजचा दिवस त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखला जातो. आणि ह्या तिघांचा अंत झाला म्हणून सगळ्या देवांनी दिवाळी साजरी केली, दिवे लावून दिवाळी साजरी केली, म्हणून याला देव दीपावलीसुद्धा म्हटलं जातं. ही कथा तुम्हाला महाभारतातल्या कर्णपर्व या अध्यायामध्ये सुद्धा मिळेल. त्यासोबतच शिवपुराणामध्ये सुद्धा तुम्हाला ही कथा वाचायला मिळेल. तर आजच्या दिवशी तुम्हाला आपल्याला लवकर उठायचं आहे. सूर्योदयाच्या अगोदर आपल्याला ह्या दिवशी उठायचं आहे, कारण सूर्योदयानंतर उठल्यानं सगळं जे पुण्य आहे ते नष्ट होतं. म्हणून या दिवशी फक्त तुम्हाला प्रयत्न करून सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि चांगलं बोलायचं आहे. खूप जेवढं जमेल तेवढं जपजाप करा, जेवढं जमेल तेवढे होम हवन करा, जेवढं जमेल तेवढं दान करा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणी केलेलं अन्नदान तुम्हाला खायचं नाही आहे, ते टाळायचं आहे. भले तुम्ही स्वतःच्या पैशाने खर्च करून अन्न बाहेर कुठे गेला असाल तर अन्न खा, पण कोणी दान केलेलं अन्न किंवा जेवण खाऊ नका. भंडाऱ्याचं वगैरे जेवण जेवणं टाळा आजच्या दिवशी. आजचा दिवस खूप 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 महत्त्वाचा आहे. नक्की व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल कुठेही तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे छोटे छोटे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेन, ज्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समाधान राहील. आणि जाता जाता अजून एक छोटी गोष्ट सांगायची राहिली, ती म्हणजे या दिवशी संध्याकाळी तुम्हाला जे आपण जे उपाय करणार आहे किंवा जे दिवे लावणार आहोत, दीप अर्पण करणार आहोत, ते सूर्यास्तानंतरच करायचं आहे. म्हणजे सूर्यास्त झाल्यानंतर त्या काळाला प्रदोष म्हणतात. प्रदोष काळामध्ये दीपदान केलेलं चांगलं असतं, म्हणून प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळी दीपदान करायचं आहे. आणि पौर्णिमेच्या दिवशी किंवा रात्री तुम्हाला चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. चंद्राला त्याच्यामध्ये त्या पाण्यामध्ये थोड्याशा अक्षता टाकायच्या आहेत, अख्खे तांदूळ टाकायचे आहेत आणि ते तुम्हाला चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. त्यामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये भरभराट येते. हे छोटे छोटे उपाय नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.